पसारा जगामध्ये आपलं कोणी नाही, पसारा जगामध्ये आपलं कोणी नाही. अन मायेचा पसारा जगामध्ये आपलं कोणी नाही. पसारा जगामध्ये कुडीमध्ये आत्मा राज तेव्हा बडाई. या कुडीमध्ये म्हणजे या माणसामध्ये जोवर आत्मा असतो तोवरच बडाई असते. म्हणून काय म्हणायचं, कुडीमध्ये आत्मा राज तेव्हा बडाई, आणि आत्मा निघून गेल्यावर कुडीला कोणी पुसत नाही. आत्मा निघून गेल्यावर कुडीला कोणी पुसत नाही. म्हणून गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू दे. तिने दगडाची चूल मांडली, खाली जाळच नाही. तिने दगडाची चूल मांडली, खाली जाळच नाही. कुठं तापलं न कुठं नाही तापलं न उतरून नाही वरले. अरे कुठं तापलं न कुठं नाही तापलं. अरे लालीवर येऊन मुडद्याला आंघोळ घालती. त्या तिने दगडाच्या चुलीवर पाणी ठेवतात, त्याच्या खाली जाळ नसतो. म्हणून नानीवर येऊन मुडद्याला आंघोळ घाली. कुठं भिजलं कुठं भिजलं, कुठं भिजलं कुठं नाही भिजलं मुडद्याला नाही. अरे कुठं भिजलं कुठं नाही भिजलं. अरे नऊवारी कापड आलेलं पण पाय उघडे चराई. नऊवारी कापड आलेलं पण पाय उघडे चराई. चार बोळ केलं पाचवा पानडीला पुढे चाले बाई.
थांबा, गाणं पूर्ण होत्या मगच होईल. थांबा, अजून आमचं बाकी.
ए पंच थांब,
थांबा.
पहिले आमचं मग तुमचं, नंतर खर्च होईल.
चार बोल केलं पुढं पाठवा पगडाई बाई. पहिल्या दिवशी आई रडतील बरी गत नाही. पहिल्या दिवशी आई रडती बरी गत नाही. गळ्यातला हार हरपला तेव्हा रडे आली. आणि दुसऱ्या दिवशी बहीण रडती न बरी गत नाही. दुसऱ्या दिवशी बहीण रडती बरी गत नाही. माहेरची गवात तेव्हा फुलाली गताई. तिसऱ्या दिवशी न भाऊ रडतो न बरी गत नाही. गाण्यात कधी गर्व करायचा नाही. गाण्यात कधी गर्व करायचा नाही.
थांब थांब,
भाऊ भाऊ 2च मिनिटं, 2च मिनिटं. ते गाणं म्हणलं 2 मिनिटं थांब.
हॅलो हॅलो, एक गाणं
टाइम दिला.
नाही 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 नाही
तुमचं होईल, एक गाणं यांचं होईल, असं करत बसलं तर सगळे गाणे होईल.
थांबा थांबा,
एक काम करा, बक्षीस
भाऊ थांब.
राहू द्या राहू द्या, थांबा.
घ्या, नंतर बसा काय पोर गागायचं.
अरे गाण्याच्या सुराला राग म्हणतात.
विशाल भाऊ थांब रे,
क्या बात है,
काय तो गाणं गातो त्याच्या गाण्याच्या सुराला राग म्हणतात. आणि जितू भाऊचा एकच वाघ झाला त्याला विश्वास डंबर म्हणतात.
क्या
नाही ना भाऊ, गाणं नाही.
एक मिनिट.
ए थांबा रे,
दोनच ओळी म्हणेल.
हे थांब रे, थांबून घे रे.
दोन ओळी लगेच बंद, दोनच ओळी लगेच बंद, दोन ओळी होती बंद होईल. नाही नाही, दोनच ओळी.
म्हणा म्हणा.
अरे ऐक पंडित रे, तुला सांगतो हे रे शास्त्राची खूण.
अरे ऐक पंडित,
तू काय 6 महिन्याची मुदत देतो, मी तुला मरोपर्यंत मुदत देतो. गाण्याच्या शब्द शब्दाकडे लक्ष असू दे.
अरे क्या बात है,
6 महिने तर कमी होतात, मी तुला मरोपर्यंत मुदत देतो. गाण्याच्या शब्दाकडे लक्ष असू दे.
या ऐकून
अरे शांतनूचा पिता प्रतिपन ऐकाव काही.
अव शांतनुचा पिता प्रतिपन ऐकाव काही.
अरे शांतनूचा पिता प्रतिपन ऐकाव काही.
अव शांतनुचा पिता प्रतिपन ऐकाव काही.
आणि हे पुराण घेऊन पंडिताला करील नाही लाई.
मी काय म्हणतो, बंद करा पाहुणे, बंद करा, बंद करा, बंद करा.
त्यांचं चालू होतं तेव्हा कोणी बंद करायला?
नाही तर मग कसं आहे आता या बक्षिसाचं पाहा, प्रश्न पाहा, बंद करा तो काला तो.